महिला हस्तकलेतून साकारताय शेणापासून पर्यावरणपूरक गणपती. गणेशोत्सव जवळ येत असताना महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला येथील कापसे फाउंडेशनच्या महिला कारागीर शेणापासून गोमय गणपती मूर्ती बनवण्याच्या कामात व्यस्त आहेत. या उपक्रमाचा मुख्य उद्देश पर्यावरणपूरक गणपती तयार करणे आणि निसर्ग संवर्धनाला चालना देण्याबरोबर महिलांना रोजगार देखील उपलब्ध होत आहे. कापसे फाउंडेशनने हा उपक्रम हाती घेतला आहे. महिलांनी शेण, माती, कागदाच्या लगद्याचा वापर करून छोट्या आणि मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती घडवायला सुरुवात केली आहे. शेण व इतर नैसर्गिक साहित्याच्या वापरामुळे या मूर्तीचं विघटन कमी कालावधीत होतं आणि विसर्जनानंतर जलस्रोतांना हानी पोहोचत नाही. या मूर्ती बनवताना कोणत्याही रासायनिक रंगाचा वापर टाळून नैसर्गिक रंग, हळद, गेरू, कोळशाची भुकटी अशा पर्यावरणास हितकारक घटकांचा वापर केला जातो. गणेशोत्सवाचा आनंद साजरा करताना पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा हा उपक्रम येवल्यातील कापसे फाउंडेशनने हाती घेतला आहे.
नमस्कार, मी वंदना बाळकृष्ण कापसे, कापसे फाउंडेशनची संचालक म्हणून कार्यरत आहे आणि मी तीन वर्षापासून अ, गोशाळेचं काम बघत आहे. आमच्याकडे तीनशे ते साडेतीनशे गायी आहे. त्या गायींचं शेणापासून आम्ही काय करावं किंवा किती शेणखत करावं यावर थोडंसं आम्ही नियोजन असं केलं की त्यापासून काहीतरी या गोष्टी अ, समाजापर्यंत काहीतरी चांगल्या गोष्टी पोहोचवाव्या. त्यातून आम्हाला एक कल्पना सुचली, त्या आम्ही त्यापासून गणपती, कुंड्या, दिवे आणि अन्य काही गोष्टीही अ, तयार करतोय. आता तीन महिन्यापासून आम्ही गणपतीची अ, मूर्तींची जी अ, गणपतीच्या मूर्ती बनवतो आहे आणि त्या गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला चाळीस ते पन्नास जणांना मी रोजगारही देते की त्यांची रोजीरोटी चालते त्यातून. आणि दुसरी गोष्ट, पर्यावरणाच्या हानीसाठी शेणाच्या गणपतीपासून कोणती हानी होत नाही आणि पर्यावरणाचा समतोल सांभाळला जातो.